रोमिपचा एक मूलभूत उद्देश असा आहे की सेंद्रिय असू द्या किंवा अवशेषमुक्त शेती ही लोकचळवळ झाली पाहिजे. म्हणजे जोपर्यंत ती लोकचळवळ होणार नाही तोपर्यंत आपण किती आरडलो की शाश्वत शेती, आरोग्य आणि पर्यावरण याच्यावर कोणीही विचार करणार नाही. तर ती लोकचळवळ झाली पाहिजे आणि त्या लोकचळ लोकचळवळ व्हावी म्हणून हा आपला एक प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. मी कोठारे साहेबांना विचारतो, सर, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अवशेषमुक्त शेतीमध्ये निविष्टांचाच आहे. आपण इंटिग्रेट निविष्ठा म्हणतो. अवशेषमुक्त शेतीमध्ये आपल्याला, तुम्ही आता सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये तुमचं स्पेशालिटी आहे, कारण ॲग्रिसर्च इंडिया आज संपूर्ण देशभर काम करत आहे, तर तुमचा काय दृष्टिकोन आहे की आपल्या अवशेषमुक्त शेतीकडे जाताना हे तुम्ही इंडस्ट्री अशा निविष्ठा देऊ शकते का शेतकऱ्याला? आता काय झालेलं आहे की शेतकरी प्रयोग करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे आणि आपण म्हणायचं की नाही शेतकऱ्यांना, आता एफ पी ओचंही तसंच झालं, आपण शेतकऱ्याला डायरेक्ट मार्केटमध्ये उभं केलं आणि त्याचा माल तो विकेल, पण ते शक्य नाही. शेतकऱ्याला सोल्युशन पाहिजे. आपल्याकडं जे आस्थापना आहे, रिसर्च असेल, डेमॉन्स्ट्रेशन्स असेल, म्हणजे पायाभूत सुविधा आपण शेतकऱ्याला देणं गरजेचं आहे. मग त्या दृष्टिकोनातून आपली निविष्ठा बनवणारी इंडस्ट्री आज किमान मी सेंद्रिय किंवा नैसर्गिक म्हणत नाही, पण अवशेषमुक्त शेतीसाठी ह्या निविष्ठा देऊ शकेल का? एवढी इंडस्ट्री आज आपली लायबल झालेली आहे का? किंवा मग त्यासाठी आपलं कुठ पाऊल काय असावं?
नाही, नक्कीच खूप समर्पक आणि छान प्रश्न आहे. बघा, आता इंडस्ट्रीमध्ये आपण एक जे बघतो आहोत की केमिकल मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज हे त्यांचं स्पेशलायझेशन आहे, त्याच्यामुळे त्यांचं संशोधन त्याच दिशेने असतं. काही ज्या बायोलॉजिकल ह्या इनपुट सेगमेंटवर काम करतात त्यांचा पूर्ण फोकस त्याच्यावरच असतो, बायोलॉजिकल वे ऑफ मॅनेजमेंटवर. आणि मग मगाशी म्हणजे तुमचा जो प्रश्न आहे की जेव्हा रेसिड्यू यायला नको असं आपल्याला वाटतं, मग ते बा परदेशात विकायचं असेल किंवा देशांतर्गत आपल्याला विकायचं असेल, कन्झ्युम करायचं असेल, तर त्याच्यामध्ये संशोधनाचे काही वेगवेगळे विषय चालू आहेत, ज्याच्यामध्ये लीस्ट वेटिंग पिरियड असलेले पेस्टिसाइड्स वापरायचे. आणि आम्ही काही कंपन्या असतील, काही तसे ह्या क्षेत्रातले तज्ज्ञ असतील, तशा प्रकारचं प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करतो आहोत की ज्याचा रेसिड्युअल म्हणजे टॉक्सिसिटी वेटिंग पिरियड जो आहे हा एक कमीत कमी आहे, पाच सहा दिवसाचा आहे. काही ग्रीन ट्रायंगलचे जे पेस्टिसाईड आहेत तशी जर वापरली तर मग त्यातल्या त्यात जरी तपासले नाही <clears throat> तरी तो <clears throat> toxic race residue कमी असेल आणि मानवाच्या आणि एकंदरच इकोसिस्टमच्या वर दुष्परिणाम त्याचा कमी होईल. आता काही संशोधन सर असं चाललेलं आहे की समजा पेस्टिसाईड वापरण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. उदाहरणार्थ जसं मगाशी सरांनी सांगितलं की डाळिंबावर, द्राक्षावर मिलीबग आलेला आहे आणि मिलीबगसाठी एखादं असं पेस्टिसाईड वापरायला लागतं, कारण मिलीबगचं वरचं जे आवरण आहे ते खूप असं टफ आहे की ज्याच्यातून पेस्टिसाईड पेनिट्रेट व्हायला अनंत अडचणी आहेत. त्यामुळे त्याला जास्तीत जास्त फ्युमिगेशन ॲक्शन असलेले किंवा ट्रान्सलॅमिनार जास्तीत जास्त लवकर पेनिट्रेट होतील असं वापरणं गरजेचं आहे. मग त्याचा वेटिंग पिरियडही खूप जास्त आहे. अशा वेळेस काय करावं, तर सरांच्या बरोबरही आमच्या बऱ्याचदा चर्चा झाल्या. काही असे मायक्रोब्स आहेत की जे त्या पिकावरचा पेस्ट्री पेस्टिसाईड रेसिड्यू डिग्रेड करण्यामध्ये मदत करतात. मग ते जमिनीत असेल किंवा वरती फायलोस्फिअरमध्ये पानांवर, फळांवर असेल, तर त्या अनुषंगाने काही संशोधन चालू आहे. आणि दुसरं एक संशोधनाची दिशा ही पण चालू आहे इंडस्ट्रीमध्ये की पेस्टिसाईडचा वापर जो रिकमेंडेड डोस आहे तो कमी करायचा आणि त्याची इफिकसी वाढवणारे काही असे ॲडज्युवंट आहेत, काही फॅटी ॲसिड्स आहेत किंवा असे काही ॲडज्युवंट आहेत, सिलिकॉन सर्फेक्टंट सर्फेक्टंट त्याला आपण म्हणतो, तर तसा वापर करून, कारण आज मितीला कमर्शियल फार्मिंगमध्ये पेस्टिसाईड वापरण्याशिवाय पर्याय नाही ही मानसिकता अजून दूर करायला बराच वेळ लागणार आहे आपल्याला. ज्यांनी टार्गेट ठरवलं आहे नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती किंवा आपला जो मूळ विषय आहे रेसिड्यू फार्मिंग फ्री फार्मिंगचा, तर त्याच्यामध्ये काही लोक समजा तो एक टॉलरेट करायचा प्रयत्न करतात की ठीक आहे, एक ठराविक लेवलपर्यंत किडीचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव आहे ज्याच्याने पीक एकदमच नुकसान होणार नाही, कारण त्याच्याकडे कधीकधी एक पॅशन म्हणून, कधीकधी छंद म्हणून त्या शेतीकडे पाहिलं जातं. पण जेव्हा ते कमर्शियल व्ह्यू असतो तेव्हा मात्र शेतकरी थांबत नाही. इवन पालकाचं आपल्याला उदाहरण सगळ्यांना माहिती आहे की पालकवर आदल्या दिवशी अळी असते, त्याच्यावर फवारणी करून दुसऱ्या दिवशी पालक बाजारात आलेलं असतं. तर शेतकऱ्याला याच्यासाठी पर्याय म्हणून अनेक कंपन्या वेगवेगळ्या बोटॅनिकल्सवर काम करतायत. कारण आपल्याला एक माहिती आहे की निसर्गाने बऱ्याच गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत आणि तुमचं तो कुठला वेगवेगळ्या याचा रस जो बनवतो त्याला काय म्हणतो आपण, पण दशपर्णी अर्क, सॉरी कधी कधी आठवत नाही, तर दशपर्णी अर्क हा त्यातलाच एक भाग आहे.
दशपर्णी.
कारण अनेक वनस्पती अशा आहेत ज्याच्या ज्याच्यामध्ये वेगवेगळे जे अल्कलॉइड्स आहेत त्याच्या अंगी म्हणजे डायरेक्ट पेस्टिसायडल प्रॉपर्टी नसले तरी रिपेलंट, अँटीफिडंट वेगवेगळ्या प्रॉपर्टी आहेत. आणि त्याच्यातलं सर्वोत्तम उदाहरण आपलं अझाडिरॅक्टिन म्हणजे नीम आहे, करंज आहे. तर असे बरेचसे प्रॉडक्ट आहेत की जे वापरून आपण ह्या रेसिड्यू फ्री फार्मिंगमध्ये तशा प्रकारच्या इनपुटचा वापर करून काम आपलं सोपं करू शकतो.
धन्यवाद सर.